स्त्री जातीचे जिवंत अर्भक आढळले. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मारझळा येथील घटना. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे बातमीपत्र. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील माळझरा येथे जिवंत नवजात बालिकेला टाकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हदगाव तालुक्यातील माळझरा येथे आई आणि बाळाच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली असून अंदाजे एक ते दोन दिवसाचा जिवंत स्त्री जातीचे बाळ शेतातील पडीक जागेत पालापाचोळ्यात आढळून आले. शेताकडे जाणाऱ्या एका नागरिकाने कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकून येथे पाहिले असता त्याला पालापाचोळ्यात लपवलेले नवजात बाळ दिसले. बाळाच्या अंगावर किरकोळ जखमा असून सुदैवाने ते बचावले. गावकऱ्यांनी तात्काळ बाळाला उचलून सुरक्षित स्थळी नेले आहे. या अमानवीय घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून हे बाळ कोण टाकून गेले हा प्रश्न सर्वांना पडला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.
आता मास खायला कसं आहे बट्टा? नाही बाई, ते कसं आहे तुमच्या इथे लाईट आहे म्हणे, इकडून गेले नाही, इकडून आले.
हा, तिकडे आलंच नाही ना, पाहिले इकडेच आलेले होते. पाहिजे पायानं आले नाही तर गाडीवर आले.
अगं,
होय.